नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सायली सर्वांना एकत्र बोलावते आणि म्हणू लागते, आज आपण सर्वांनी थोडी बागही साफ करायची आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे थोडी शेती करायची आहे. आता हे ऐकल्यानंतर प्रिया म्हणते, शेती? नाही नाही, मला बाबा नाही जमणार, असं म्हणत तिच्या हातामध्ये असणाऱ्या बिया आता ती विमलच्या हातात देत तिथून निघून जात असते. पूर्णाजी म्हणतात, तन्वी थांब, आता आपण सगळ्यांनी ठरवलंच आहे ना, मग ते कार्य पार पडायचं, इथून कुठेही निघायचं नाही, असं म्हणत आता पूर्णाजी प्रियाला तिथेच थांबवतात. तर त्यानंतर सायली प्रतापरावांना म्हणते, बाबा तुमच्या हातात कशाची बी आहेत? तर आता प्रतापराव म्हणतात, भेंडी. तर सायली म्हणते की हो बाबा, तुमच्याजवळ भेंडीची बी आहेत, आई तुमच्याजवळ टोमॅटोची बिया आहेत. आणि त्यानंतर ती अर्जुनला म्हणते, आणि तुमच्याजवळ दुधी भोपळ्याची, असं म्हणत ती प्रियाला विचारते, प्रिया अगं तुझ्याजवळ कोणती बिया आहेत, सांगशील का जरा? आता प्रिया विचार करू लागते, पाहते तर तिला काहीच कळत नाही, परंतु त्या असणाऱ्या कागदावरचं नाव वाचत प्रिया म्हणते, माझ्याजवळ वांगी, दोडकं आणि गवार. आता मात्र सर्वच जण हसू लागतात. सायली म्हणते, हो त्याच भाज्या आहेत तुझ्याकडे, ज्या भाज्या तू वाया घालवल्या होत्यास आणि म्हणूनच आज त्याच भाज्या ज्याची तुला शेती करायची आहे. अश्विन म्हणतो, काय? परंतु या सगळ्याची काय गरज आहे? आता ह्या पावसामध्ये हात आपले चिखलात बरबटतील आणि उगाच पावसात भिजायची काहीच गरज नाही. तर सायली म्हणते, अश्विन भाऊजी तुम्ही असं कसं बोलताय? अहो आज आपण घरात ज्यावेळी भाज्या आणतो त्यावेळी असंख्य भाज्या आपल्याला हव्या तशा पद्धतीने मिळतात, परंतु त्या कशामुळे मिळतात? शेतकऱ्यांच्या कष्टांमुळेच ना. आज आपण एक दिवस पाण्यात जाऊ, पावसात जाऊ, चिखल लागेल म्हणून नको शेती असा विचार करतोय, परंतु ही शेती करण्यासाठी शेतकऱ्यांनी याच पावसामध्ये शेती केलेली असते, ऊन वारा सगळं झेललेलं असतं, याच पावसामध्ये याच मातीमध्ये त्यांचे हात बरबटलेले असतात, तरीसुद्धा ते आपल्यासाठी हे कष्ट करत असतात. समजा त्यांनीसुद्धा असाच विचार केला असता तर की या पावसामध्ये या उन्हामध्ये आपण शेती नको करूयात, चाललं असतं का? आपल्याला अशा भाज्या मिळाल्या असत्या का? आता मात्र सर्वच जण विचार करू लागतात. सायली म्हणते, परंतु या घरामध्ये काही लोकांना याचा विचारच नाही आहे की शेतकऱ्यांच्या कष्टाचा, शेतकरी किती कष्ट करतायत या गोष्टीचा भानही नाही आहे आणि म्हणूनच हा उपक्रम आज आपण राबवला आहे, असं म्हणत ती प्रियाकडे पाहते. प्रिया म्हणते, कळालं, माझ्या डोक्यात आला माझा मुद्दा, त्यामुळे आता बस, प्लीज आणखीन काही सुनावू नकोस. सायली म्हणते, असं कसं?
तू ताटामध्ये ज्यावेळी भाज्यांचा अपमान करतेस, त्या भाज्या टाकतेस, त्यावेळी तू विचार नाही करत की शेतकऱ्याने किती घाम गाळला असेल या भाज्यांसाठी. परंतु आज त्याच घामाची किंमत तुला कळावी आणि म्हणूनच हे सगळं काही आपण ठरवलं आहे, असं म्हणत आता सायली प्रियाकडे पाहून तिला चांगलाच धडा शिकवते. प्रिया मात्र शांतच होते, परंतु सायलीचं हे बोलणं ऐकून पूर्णाजींना मात्र सायलीचा अभिमान वाटत असतो. तर दुसरीकडे असं पाहायला मिळतं, प्रतिमा आत्या विचार करत असतात. रविराज सर फाईल घेऊन येतात आणि म्हणतात, प्रतिमा झालं आवडलं का तुझं, निघूयात का? परंतु प्रतिमा आत्या काहीच बोलत नाहीत. त्या स्वतःच्याच विचारामध्ये हरवून गेलेल्या असतात. आणि त्याचवेळी त्या ठिकाणी सुमन काकू येतात आणि विचारतात, भाऊजी कुठे निघाला आहात का? तर रविराज सर म्हणतात की हो, डॉक्टर श्रद्धांकडे प्रतिमाची अपॉइंटमेंट आहे आणि त्यासाठीच जायचं आहे आणि त्यानंतर स्किनच्या डॉक्टरकडे. तर आता हे ऐकल्यानंतर प्रतिमा आत्या म्हणतात, परंतु त्याची काय गरज आहे, त्याचा तर काहीच उपयोग होत नाही. तर सुमन काकू म्हणतात, वहिनी असं का बोलताय तुम्ही? अहो तुमच्यावर योग्य उपचार केले आणि म्हणूनच तर तुमच्या चेहऱ्यावरचे डाग कमी झाले आहेत ना? तर प्रतिमा आत्या म्हणतात, हो ना सुमन, अगं उपचार केलेत म्हणून चेहऱ्यावरचे डाग तर कमी झालेत, परंतु मेंदूचं काय, त्यावरही उपचार चालू आहेतच ना, परंतु त्याचा काही उपयोग झाला आहे का? आता मात्र सुमन काकू शांतच होतात. प्रतिमा आत्या म्हणू लागतात, रविराज मला तरी वाटतंय की डॉक्टर करून काहीच उपयोग नाही, कारण मला भूतकाळाची आठवण तर होतच नाही, परंतु काल परवा केलेल्या गोष्टीही मला आठवत नाही आहेत. मी कधी केलं, काय केलं हे काहीच माहीत नसतं. रविराज सर म्हणतात, प्रतिमा अगं असा विचार नको करू, प्रत्येक व्यक्ती एक ना एक गोष्ट विसरत असतात आणि मग तुझं काय? तर प्रतिमा आत्या म्हणतात, हो का, परंतु मी पूर्णाजीला मेसेज केला, केव्हा केला, कधी केला हे तर मला आठवतही नाही आहे आणि तो डिलीटही केला. परंतु रविराज तुमच्या बाबतीत असं कधी घडतंय का? रविराज सर शांतच होतात. प्रतिमा आत्या म्हणतात, रविराज म्हणूनच मी म्हणते माझ्या ट्रीटमेंटवर तुम्ही नका खर्च करू, उगाच पैसा वाया जातोय, त्यापेक्षा जे आठवेल किंवा नाही आठवेल त्यातच मी समाधानी राहीन. आता रविराज सर आणि प्रतिमा आत्या यांचं बोलणं चालू असतात. नागराज प्रतिमा आत्यांना म्हणतो, एक्झॅक्टली वहिनी, मलाही तेच वाटते. खरं तर आजकाल तू सगळंच काही विसरू लागली आहेस आणि म्हणूनच मला तुझी काळजी वाटत आहे. रविराज सर नागराजकडे पाहतात. आता मात्र नागराज शांतच होतो. रविराज सर प्रतिमा आत्यांना समजावत म्हणतात, प्रतिमा अगं असं नको बोलूस, अगं गेली कित्येक वर्ष तू माझ्यापासून दुरावली होतीस. आपला अपघात झाला आणि त्यानंतर तुझा तो खडतर प्रवास, तू कुठे राहिलीस, कशी राहिलीस ह्याचा विचारही मी करू शकत नाही. आणि त्यानंतर आत्ता तू आपल्या पुन्हा एकदा घरी आली आहेस.
परंतु त्यावेळी तू कसं आणि काय काय सहन केलं असशील याचा जर विचार केला तर असं वाटते की हे सगळं काही त्याच गोष्टींमुळे घडत असावं. परंतु तूच जर अशी हार मानलीस तर मग मी काय करणार सांग ना. प्रतिमा, अगं अशी हार नको मानूस आणि या ट्रीटमेंटचा काही उपयोग होणार की नाही हे मला आणि डॉक्टरना ठरवू देत, तू नको ठरवूस आणि पैशांची चिंता तर अजिबातच करू नकोस, असं म्हणत रविराज सर प्रतिमा त्यांची समजूत काढतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सायलीचं बोलणं प्रतापरावांनाही पटतं. प्रतापराव म्हणतात, हो ना, सायली बोलते ते अगदी खरं आहे. ज्याप्रमाणे माणसाला शेतकऱ्याच्या शेतीची किंमत नसते, शेतकऱ्याच्या कष्टाची किंमत नसते, त्याचप्रमाणे घरात आपल्यासाठी अन्न शिजवून घालणाऱ्या बाईची सुद्धा कधीकधी किंमत नसते आणि तिच्या कष्टाची जाणीवही नसते. ती अपार कष्ट करत असते. आपल्या घरातील सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद यावा यासाठी ती नेहमीच राबत असते. आपल्याच घरातील उदाहरण घ्या ना, विमल, कल्पना, सायली किती आपल्यासाठी चांगल्या चांगल्या गोष्टी बनवून घालत असतात, असं म्हणत आता प्रतापराव सायलीचं कौतुक करतात. तर सायली म्हणते, विमलताई तर आपल्या पूर्णाजीच्या सगळ्या पथ्यांचा विचार करूनच स्वयंपाक बनवत असतात. सगळं पथ्यपाणी अगदी नित्य नियमाने करत असतात. आणि आई, अश्विन भाऊजींना कोशिंबीर आवडते म्हणून त्यांच्या टिफिनमध्ये नेहमीच कोशिंबीर बनवून देतात. आपल्या घरातील प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक व्यक्तीच्या आवडीनिवडीचा विचार केला जातो आणि त्यानुसारच या घरामध्ये जेवण बनवलं जातं. या आवडीनिवडी जपत असताना ती स्वतःची भूक ताण विसरून गेलेली असते आणि हे सगळं काही ती फक्त आपल्या कुटुंबासाठी करत असते. ज्यावेळी ती आपल्या कुटुंबासाठी जेवण बनवत असते त्यावेळी ती किती घाम गाळत असते आणि शेतकरी शेतात धान्य पिकवण्यासाठी किती घाम गाळत असतो याचा विचारच माणसाच्या मनात नसतो. आणि म्हणूनच आपण ज्यावेळी भरल्या ताटावर असतो त्यावेळी म्हणतो, शी, ही भाजी मला आवडत नाही, आणि म्हणूनच बाहेरून पिझ्झा ऑर्डर करतो. परंतु प्रिया, एक गोष्ट तू विसरली आहेस, जेवढ्या वस्तू बाहेर महाग मिळतात तेवढ्याच आपल्या शरीराला सुद्धा महाग पडतात. आणि हो, या गोष्टींची किंमत आपणच तर वाढवली आहे, असं म्हणत आता सायलीने अन्नाचा अपमान करणं किती चुकीचं आहे हे प्रियाला दाखवून दिलेलं असतं. पूर्णाजी म्हणतात, सायली तू बोलतेस ते मला अगदी पटतंय, त्यामुळे आजचा उपक्रम तर होणारच. आता सायली म्हणते, चला तर मग करूया का सुरुवात? आता इथे आणलेल्या कुंड्या प्रत्येकाने आपापल्याजवळ एक एक घ्यायची आहे आणि त्यामध्ये माती टाकून मग त्यामध्ये बिया टाकायच्या आहेत आणि पाणी घालायचं आहे. आणि जसजशी ही रोपं वाढतील त्यानंतर ही रोपं काढायची आणि आपल्या बागेमध्ये लावायची आहेत. आणि हो, एवढंच नाही तर त्यांची वाढ होण्यासाठी देखभालही करायची आहे. आता सर्वजण यासाठी होकार देतात. कल्पनाताई शांत असतात. प्रतापराव विचारतात, काय झाले कल्पना, अशी तोंड पाडून का उभी आहेस? करूया का सुरुवात? कल्पनाताई म्हणतात, हो ना, चला करूया सुरुवात. तर पूर्णाजी म्हणतात, थांबा, सुरुवात माझ्यापासूनच होणार आहे. अर्जुन म्हणतो, आजी तू इथेच थांब, मी तुझ्यासाठी कुंडी माती सगळं काही घेऊन येतो, तू फक्त त्यामध्ये बिया टाकायच्या आहेत. पूर्णाजी म्हणतात, हो हो. आता सर्वच जण अगदी मनापासून शेती करू लागतात. सर्वजण कुंडीमध्ये माती टाकतात, त्यानंतर बिया टाकतात आणि त्याला पाणी घालत असतात. आता हे सर्व करत असताना सायली खूप खुश असते. सायलीने एवढा छान उपक्रम राबवलेला असतो आणि म्हणूनच अर्जुन अभिमानाने आणि प्रेमाने सायलीकडे पाहत असतो. आता सुभेदारांच्या घरातील सर्वच जण खूप आनंदाने सायलीने सांगितलेला उपक्रम पूर्ण करत असतात. तर दुसरीकडे रविराज सर प्रतिमा आत्यांना समजावण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणतात, प्रतिमा अगं एवढा विचार नको करूस. आता त्याच संधीचा फायदा नागराज घेतो आणि म्हणू लागतो, दादा अरे या ट्रीटमेंटमुळे जर वहिनीला मनस्ताप होत असेल आणि तिलाही ट्रीटमेंटच घ्यायची नसेल तर आपण या सगळ्या गोष्टी बंद करूयात का? कारण या सगळ्यामुळे तिलाच मनस्ताप होत आहे, तिला त्रास होत आहे. रविराज सर म्हणतात, नागराज अरे असं करून कसं चालेल? नाही, प्रतिमाची ट्रीटमेंट होणं खूप महत्त्वाचं आहे आणि प्रतिमा या सगळ्याला तुला सामोरं जायचं आहे. त्यामुळे प्लीज प्रतिमा असा नको विचार करूस, आपल्याला ही ट्रीटमेंट घ्यावीच लागेल. तर सुमन काकू म्हणतात, हो ना वहिनी, तुम्ही असा विचार का करताय? अहो ज्यावेळी तुम्ही या घरात आला होता त्यावेळी तुमची परिस्थिती काय होती, तुम्ही कशा होता, हे सगळं आठवाल का? या सगळ्याचा विचार कराल का? आता प्रतिमा आत्यांना ते सर्व दिवस आठवतात. ज्या दिवशी सायली प्रतिमा आत्यांना सुभेदारांच्या घरी घेऊन आलेली असते त्यावेळी त्यांची मनस्थिती, त्यानंतर सायलीने त्यांना कसं या सगळ्यातून बाहेर काढलेलं असतं, स्वतःच्या हाताने त्यांना घास भरवलेला असतो, या सगळ्या परिस्थितीतून सायलीने त्यांना सावरलेलं असतं आणि त्यानंतर किल्लेदारांच्या घरी झालेला गृहप्रवेश हे सर्व क्षण त्यांना आठवतात. तर सुमन काकू म्हणतात, वहिनी तुम्हीच विचार केलात ना, अहो या सगळ्या गोष्टीतून तुम्ही बाहेर पडलात आणि आमच्या सगळ्यांसोबत तुम्ही आमच्याप्रमाणेच वागायला लागलात. आणि हो एवढंच काय तर कोणाचं काही चुकलं तर त्यांना ठणकावून सांगायलाही लागलात आणि हो अगदी पहिल्याप्रमाणे. आणि म्हणूनच मलाही वाटतंय की तुम्हीही तुमची ट्रीटमेंट पूर्ण करावी की जेणेकरून तुमच्यामध्ये नक्कीच सुधारणा होईल. आज नाही तर उद्या, परंतु तुम्हाला तुमचा भूतकाळ नक्कीच आठवेल आणि असा विचार नका करू, आम्ही सर्वच जण तुमच्यासोबत आहोत. रविराज सर म्हणतात, प्रतिमा नक्कीच ट्रीटमेंट घेईल, कारण मला माहीत आहे माझी प्रतिमा हार मानणारी नाही, ती लढण्यासाठी नक्कीच पुन्हा एकदा उभी राहील. आत्तापर्यंत तिने स्वतःला सावरलं आहे आणि यापुढे सुद्धा सावरेल, हो ना प्रतिमा? आता प्रतिमा आत्या होकार देतात. रविराज सर म्हणतात, झालं तर मग चल आता आपण ट्रीटमेंटसाठी निघू. असं म्हणत रविराज सर प्रतिमा आत्यांना ट्रीटमेंट घेण्यासाठी घेऊन जातात. परंतु नागराजला मात्र खूप राग आलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सर्वजण बागकाम करत असतात आणि त्याचवेळी तिथे अस्मिता येते. अस्मिता ह्या सगळ्यांना पाहते आणि विचारते, काय चाललंय? तर सर्वजण म्हणतात बागकाम. अस्मिता म्हणते, चालेल येते तर मी, असं म्हणत अस्मिता निघत असते. सर्वच जण म्हणतात, अस्मिता गं थांब, कुठे निघालीस? तर अस्मिता म्हणते, नाही नाही, माझं एक महत्त्वाचं काम आहे त्यासाठीच निघाली आहे. तर अश्विन म्हणतो, अगं मम्मा आपल्यासोबत बागकाम करावं लागेल आणि म्हणूनच ती पळती आहे. खरं सांगू का, हिचं नाव अस्मिताई नाही तर आळशीताई असंच ठेवायला हवं होतं. अस्मिता म्हणते, अश्विन तुला काय वाटलं या सगळ्याला घाबरून मी पळते? मी कोणालाही आणि कशालाही घाबरत नाही. माझं फक्त एवढंच की मी सासूबाईंच्या गोळ्या नेण्यासाठी आले होते, म्हणून म्हटलं जावं घरी, 5 मिनटं डोकावून पाहावं तुम्ही सर्वजण काय करताय. परंतु तुम्ही सर्वजण बागकाम करताय म्हटलं कशाला थांबू, आणि त्याचसाठी निघाली आहे. अर्जुन म्हणतो, अस्मिताई खरं सांग, तू इथे नाश्ता करण्यासाठी आली होतीस ना? तर आता सर्वच जण हसू लागतात. तर पूर्णाजी म्हणतात, अस्मिता अगं तुझ्या सासूबाईंच्या गोळ्या नेण्यासाठी तू आली आहेस ना, परंतु तुझ्या सासूबाईंचे डॉक्टर करंदीकर हेच आहेत ना? तर अस्मिता म्हणते हो. तर पूर्णाजी म्हणतात, अगं पण डॉक्टर करंदीकर यांचा दवाखाना तर ST स्टँडच्या तिथे आहे, मग तू इकडनं कशी? कारण ST स्टँडच्या दवाखान्याकडे जात असताना आपलं घर तर लागतच नाही. आता मात्र अस्मिताचा चांगलाच पचका होतो, कारण अस्मिता इथे खोटं कारण देऊन आलेली असते. तर आता अस्मिता म्हणते, परंतु मला हे बागकाम वगैरे जमणार नाही, कारण मी आत्ताच ब्युटिशियनकडून ट्रीटमेंट करून घेतली आहे, मी नेल आर्ट केले आहेत. अश्विन म्हणतो, नेल आर्ट? परंतु आमची तर नखं आपोआपच वाढत असतात, त्यांना काही करायची गरजच नाही. तर प्रिया म्हणते, अश्विन अरे का तिला चिडवतोयस, तिला असं म्हणायचं आहे की मेडिक्युअर पेडिक्युअर तिने करून घेतलं आहे. अस्मी म्हणते, हो ना, आणि या सगळ्यासाठी खूप खर्च येतो. माझ्या सासूबाईंनी खास माझ्यासाठी ब्युटिशियन एजन्सीकडून एका मुलीला बोलावलं होतं आणि त्यांनी हा सगळा काही खर्च केला आहे, त्यामुळे मी बागकाम करणार नाही. आणि त्याचवेळी सायली विचार करते आणि मोठ्यानेच म्हणते, सुचलं. आता सर्वजण आश्चर्याने सायलीकडे पाहतात. पूर्णाजी विचारतात, काय गं काय सुचलं? सायली म्हणते, काही नाही, नाश्ता. आज नाश्ता काय करायचा हाच विचार डोक्यात चालू होता, तेच सुचलं. आणि अस्मिताताईंना घावण आवडतं ना, म्हणून म्हटलं घावणच बनवायचं. अस्मिता खुश होते आणि म्हणते, चला चला सर्वांनी आवरून घ्या, आपण नाश्त्यासाठी जाऊ. असं म्हणत सर्वच जण आता आवरून घेत असतात. आता सर्वांचा नाश्ता झाल्यानंतर अर्जुन सायलीला रूममध्ये घेऊन येतो आणि म्हणतो, बोल काय सुचलं? सायली म्हणते, काय सुचलं? नाश्त्याचंच. अर्जुन म्हणतो, ते बागेमध्ये ओरडली होतीस ना, काय सुचलं? हे नाश्त्याचं नव्हतं, हे मला चांगलंच माहीत आहे. सायली म्हणते, तुम्हाला तर माझ्या मनातील अगदी बरोबर ओळखता येतं. अर्जुन म्हणतो, हो ना, ओळखता तर येतं, परंतु आता काय सुचलं ते सांगायचं आहे. सायली म्हणते की हो थांबा, मी तुम्हाला सांगते, अगोदर दरवाजा बंद करून घेते. असं म्हणत सायली दरवाजा बंद करते आणि ती म्हणते, माझ्या डोक्यामध्ये एक आयडिया आहे. आणि आता सायली तिच्या डोक्यामध्ये असणारी कल्पना अर्जुनला सांगू लागते. आता सायलीचं हे बोलणं ऐकून अर्जुनलाही खूप आनंद झालेला असतो, कारण सायलीची ही कल्पना अर्जुनलाही आवडलेली असते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आता सायलीच्या प्लॅनप्रमाणे अर्जुन आणि सायली बाहेर पडलेले असतात. अर्जुन सायलीला म्हणतो, एकदा का त्या लॉकेटचा तुकडा सापडला की आपण हे सिद्ध करू शकतो की ते लॉकेट साक्षी शिकरे हिचंच आहे. आता ठरल्याप्रमाणे सायली एक ब्युटिशियन बनून साक्षीला ट्रीटमेंट देण्यासाठी महिपत शिकरेंच्या घरात घुसलेली असते. आता काही करून ते लॉकेट आपल्याला शोधायचं आहे आणि म्हणूनच सायलीही तिला ठसका लागल्याचं नाटक करते आणि साक्षीला म्हणू लागते, पाणी प्लीज, मला पाणी मिळेल का? आणि म्हणूनच साक्षी पाणी आणण्यासाठी जाते. आता त्याच संधीचा फायदा घेत सायली तिच्या ड्रॉवरमध्ये सगळे दागिने चेक करू लागते. आता त्याचवेळी सायलीच्या हातामध्ये एक चैन लागते आणि त्यावेळी लॉकेटही असतं त्याला. आता सायलीच्या हाती हे लॉकेट तर लागतं, परंतु त्याचवेळी अर्जुनचा फोन आलेला असतो. सायली म्हणते, काय झालं? अर्जुन म्हणतो, लवकरात लवकर त्या लॉकेटचा तुकडा शोध आणि घराबाहेर पड. तर सायली म्हणते की हो, तोच तुकडा मी शोधण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु त्याचवेळी सायलीच्या खांद्यावर साक्षी हात ठेवते. आता सायली पूर्णपणे घाबरून गेलेली असते. ती मागे वळून पाहते तर तिथे साक्षी असते. आता साक्षीने सायलीचं हे बोलणं ऐकलं असावं का, की सायली आता ते लॉकेट शोधण्यामध्ये यशस्वी ठरेल, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.